नमस्कार, मी प्राध्यापक Dr. Gajanan Wakode. आपल्या सर्वांना माझा परिचय याच्या आधी असा असेल की ज्यावेळेस सरकारने कंत्राटी पद्धतीनं पदं भरण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस अकोल्यात सर्वात प्रथम विद्यार्थ्यांकरता आंदोलन आम्ही सर्वांनी केलं होतं. त्यामध्ये अकोला जिल्ह्यातील सर्व प्राध्यापक, सर्व विद्यार्थ्यांचा मला पाठिंबा आणि फार मोठं योगदान मिळालेलं होतं. आज तुमच्यासमोर लाईव्ह येण्याचं कारण हेच की तलाठी संदर्भात जो घोटाळा आता समोर आलेला आहे, या तलाठी संदर्भातील घोटाळा अनेक विद्यार्थी शंकेच्या दृष्टिकोनातून या सगळ्या प्रकाराकडे पाहत आहेत. अनेकांना हे समजून नाही राहिले की 200 पैकी 214 मार्क कसे, 200 पैकी 204 मार्क कसे. तर मी सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की सरकारचं जे म्हणणं आहे की आम्ही नॉर्मलायझेशन मेथड वापरली, आमचा यालाही विरोध नाही आहे. आमचा विरोध आहे प्रामुख्यानं या तलाठी भरतीत घोटाळा झाला का नाही झाला. वर्तमानपत्रात त्याचे कितीतरी बातम्या आलेल्या आहेत. अरे पेपर फुटला का नाही फुटला तलाठी भरतीचा, म्हणजे या महाराष्ट्राच्या राजकारणात पक्ष फुटताना आपण अनेकांनी पाहिले, परंतु पक्ष फुटता फुटता जर का तलाठी भरतीचे पेपर फोडत असाल तर ही खरोखर निंदनीय गोष्ट आहे. आपण पाहिलेलं आहे की तलाठी भरतीला TCS आणि IBPS या दोन कंपन्यांना कंत्राट दिलेला आहे. किती फॉर्म आलेले होते विद्यार्थी मित्रांनो, तर 4644 जागांसाठी 10,41,413 फॉर्म आलेले होते. प्रत्येकाची फी 1000 रुपये होती आणि एकूण उत्पन्न 110 कोटी या कंपनीला फक्त फीच्या स्वरूपात मिळालं. 110 कोटी रुपये मिळून सुद्धा परीक्षेमध्ये घोटाळा होत आहे. मग खरोखरच माझं सरकारला ही विनंती आहे की तुम्ही पारदर्शीप्रमाणे या घटनेकडे पाहावं आणि त्या विद्यार्थ्यांना जरूर न्याय द्यावा. म्हणजे 6 महिन्याआधी वनरक्षक परीक्षा होते, त्या कॅन्डिडेटला 200 पैकी 54 मार्क मिळतात आणि 6 महिन्यानंतर तलाठी भरतीत त्याच कॅन्डिडेटला 200 पैकी 214 मार्क मिळतात. म्हणजे कितीतरी गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी आज स्पष्ट झालेल्या नाही आहेत. आणि म्हणून आमचं सगळ्यांना सांगणं आहे, मी नेहमी विद्यार्थ्यांकरता चळवळ करत असतो, विद्यार्थ्यांच्या पाठीशी असतो. या तलाठी भरतीच्या घोटाळ्यात सुद्धा मी नेहमी विद्यार्थ्यांच्या सोबत आहे व राहील. मी का आलो यांच्यासोबत, तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जंगलाची ती गोष्ट ऐकलेलीच असेल की जंगलाला आग लागलेली असते, प्रचंड आग लागलेली असते आणि एवढी आग विझवण्याकरता एक चिमणी आपल्या चोचीत पाणी घेते आणि ती जंगलाला लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न करते. ते पाहून बाजूचा कावळा तिला म्हणतो, अगं चिमणे, आग किती प्रचंड लागलेली आहे, वणवा किती मोठा पेटलेला आहे आणि तुझ्या या चोचभर पाण्याने का ती आग विझेल? त्यावरती चिमणी उत्तर देते, कावळ्या तुझं बरोबर आहे की माझ्या चोचेत जेवढं पाणी आहे त्यांनी कदाचित ही आग विझणार नाही, परंतु जेव्हा या घटनेचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा माझं नाव आग लावणाऱ्यामध्ये नाही तर आग विझवणाऱ्यामध्ये असेल. विद्यार्थी मित्रांनो, आज 21व्या शतकात या महाराष्ट्रात घोटाळा, भ्रष्टाचार याची जी आग लागलेली आहे याच्या विरुद्ध सर्व प्राध्यापकांनी आवाज उठायला पाहिजे. आणि हे जे विद्यार्थी आहेत, हे तळागाळातील विद्यार्थी आहेत, हे गरिबाचे विद्यार्थी आहेत, यांच्या हक्काचं जर का तुम्ही दुसऱ्याला देत असाल तर हा त्यांच्यावर अन्याय आहे. म्हणून माझं या सरकारला, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब या सर्वांना विनंती आहे की यावर तुम्ही एखादी SIT चौकशी नेमा आणि जे काही दोषी असतील त्यांच्यावर तुम्ही फार मोठ्या कडक प्रकारे अशी त्यांना शिक्षा द्या, कारण की विद्यार्थ्यांच्या जीवनासोबत खेळण्याचा हा प्रसंग आहे. पुरावे द्या. ज्यावेळेस सरकार म्हणते पुरावे द्या, अहो तुम्ही घेतलेली परीक्षा आहे, तुम्ही दिलेली कंत्राट भरती परीक्षा आहे, तुम्ही ज्या कंपन्यांना दिलं TCS आणि IBPS, वर्तमानपत्रात किती बातम्या आल्या, घोटाळे झाले, तुमचे अधिकारी त्याच्यामध्ये आहेत आणि पुरावे आम्हीच कसे द्यायचे हे काम सरकारचं आहे. याची शहानिशा करून तुम्हीच जे कोणी अपराधी असतील त्यांना शिक्षा द्या, एवढीच मागणी करतो. आणि नेहमी विद्यार्थ्यांसोबत प्राध्यापक Dr Gajanan Wakode नेहमी उपस्थित असतील एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.